लोकांना सपोर्ट करताय राव तुम्ही, खऱ्या लोकांना सपोर्ट करीत नाहीत खरं. बघा मी किती गरीब आहे तर.
तिखट कमी टाका, काय तिखट खाता येईल लवकर.
तुम्हाला दाखवू का व्हिडिओ मध्ये?
हो.
दाखवू का सांगा?
टाका ना काय.
का तुम्ही शाहरुख खान? आवा, ते काल माणूस म्हणतोय मला दाखवू नका, मग तू शाहरुख खान आलास का मला तो थोबड बघ ना. हे आमचे गुत्तेदार लय मायाळू आहेत बरं का आमचे गुत्तेदार. साठी मस्तपैकी एक गाणं म्हणणार आहे. तुम्हाला अपमान तर नाही वाटणार ना? नाही भाई?
नाही, मला मला काय अपमान आहे?
अपमान वाटला असला तर पलीकडे जावा निघून. हा, तर मी आज नवी भाईसाठी एक नंबर वन गाणं बोलणार आहे, एक नंबर वन. प्रेम वर वरला र तुझ, आता मन भरला र तुझ, प्रेम वर वरला र तुझ, आता मन भरला र. चाली बरं का आपली भाजी करणं आता मस्तपैकी मसाला आणलेला काढून भावून बहिण, आणि आता चालली भाजी करणं. मी धुवून घेतली, आधी चिरून घेतली नंतर धुवून घेतली, कारण का आपलं सॉरी आधी धुवून घेतली नंतर चिरली, कारण काय होते माहिती आहे का, आपण समजा चिरून धुतली ना ती भाजी तर मग त्या भाजीमध्ये काहीच चव नाही राहते. तर मग आता आपण मस्तपैकी अशी आता शेंगदाण्याच्या कुट्टामध्ये म्हणण्यापेक्षा थोडा रस्सा. हा, आणि जर तुम्हाला ढाबा स्टाईल तुम्हाला मेथी पाहिजे का, मेथीची भाजी जशी की आपण नाही का ढाबा स्टाईल करतो तर लय भारी होऊन जाते. तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा, मी तुम्हाला भाजी करून दाखवीन. हे बाई मीठ टाकलंय का कमी? नाही टाकलं ना? घालून घेते आता. मग बघा किती लागायले भावांना बहिण, बघा मी किती गरीब आहे. लाईक शेअर कमेंट करीत जा, व्हिडिओ लाईक करत जा. गरीब माणसाला तुम्ही सपोर्ट नाही करीत राव, होय? जे खरं खरं दाखवत आहे त्यांना तुम्ही सपोर्ट करीत नाहीत, आणि जे खोटं खोटं दाखवतात त्यांना तुम्ही मरणाचे लाईक आणि यूज देतात. आहे का नाही कलियुगचा जमाना? खोटा जमाना आहे सगळा खोटा. खरी गोष्ट सांगायला मी. तर अशी मस्तपैकी आहे ना आपण अशी भाजी केलेली आहे. भूल न जाना साथ निभाना, ओ जाने जाना प्यार निभाना, तुम हो तुम हो तुम्ही हो, सनम मेरे हमरा. तर गाणं कसं वाटलं तुम्हाला, मला कमेंटमध्ये सांगा. आणि तसे पण तुम्ही सगळेजण म्हणतात, संगीत आहे तुमचा आवाज चांगला आहे, आवाज चांगला आहे. म्हणून मी तुम्हाला स्वयंपाक बनिता बनिता मी तुम्हाला गाणे म्हणून दाखवते, कारण की मला कमेंट आलते अशा की संगीता, तुम्ही जेव्हा भाजी समजा जेव्हा बेत करतात तुम्ही आणि जे तुम्ही गाणं म्हणताय ना, तर आम्हाला खूप आवडतंय ते. तर मग मी म्हणलं ठीक आहे मग. तर तसं तर तुम्हाला मग गाणं आवडतच आहे, आहे की नाही? लाईक शेअर कमेंट करायला विसरू जाऊ नका नोबडे हो. काय खोटे लोकांना सपोर्ट करताय राव तुम्ही, खऱ्या लोकांना सपोर्ट करीत नाहीत. खरं बघा मी किती गरीब आहे तर.
तिखट कमी टाका, काय तिखट खाता येईल लवकर.
तुम्हाला दाखवू का व्हिडिओ मध्ये?
हो.
दाखवू का सांगा?
टाका ना काय.
का तुम्ही शाहरुख खान? आवा, ते काल माणूस म्हणतोय मला दाखवू नका, मग तू शाहरुख खान आलास का? मला तो थोबड बघ ना. हे आमचे गुत्तेदार लय मायाळू आहेत बरं का आमचे गुत्तेदार. खरं सांगायला भांड बहिण, लय माणूस लय दिलदार मनाचा आहे बरं का, पण कुचकाला पण आहे.
लय कुचका आहे. कुऱ्हाडीची गाडी एवढा कुचका.
हा ना बहीण, नाही खरंच दिलदार आहे. मी हे करायला लागले, हसी मजा करायला लागले. माणसाचा स्वभाव पाहिजे तर असा पाहिजे रॉयल, म्हणजे नेहमी स्माईल, म्हणजे माझ्या चेहऱ्यावर कसं तुम्हाला एकदम आनंद हे दिसतोय, तसं आपले नवी भाई आहेत ते आणि त्यांचा स्वभाव खूप छान आहे. आपले हे आहेत ते काय म्हणतात त्याला, गुत्तेदार आहेत. तर तुम्ही लाईक शेअर कमेंट करा नक्की आणि सांगा जा. तुम हो तुम हो तुम्ही.
म्हणा म्हणा.
आज मी यांच्यासाठी मस्तपैकी एक गाणं म्हणणार आहे. तुम्हाला अपमान तर नाही वाटणार ना नाही भाई?
नाही, मला मला काय अपमान आहे?
अपमान वाटला असला तर पलीकडे जावा निघून. हा, तर मी आज नवी भाईसाठी एक नंबर वन गाणं बोलणार आहे, एक नंबर वन. प्रेम वर वरला र तुझ, आता मन भरला र तुझ, प्रेम वर वरला र तुझ, आता मन भरला र, गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला. बाराच्या सॉरी भांडा भांडा नंतर पुढे नाही म्हणू शकत आहे, पण हे गाणं आपलं भरपूर व्हायरल झालंय. आणि चला तुम्ही लाईक शेअर कमेंट करत जा बरं का नक्की. मस्त मस्त व्हिडिओ द्या जाईल तुम्हाला छानपैकी गरिबाचे व्हिडिओ. लाईक शेअर कमेंट करा. बघा मी किती गरीब आहे. असं नका करत जाऊ भांड बहीण, असं नका करत जाऊ. चला मग, love you, bye, take care, काळजी घ्या सगळ्यांनी.